नमस्कार, आज शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे तीनशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकोणीस हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे तीनशे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज नांदेड आणि काही भागातील बाजारभाव प्राप्त झाले नाहीत, यामुळे आम्ही देऊ शकत नाहीत. धन्यवाद.